संस्कृत भारती आणि वेदविद्या बालसंस्कार वर्गातर्फे आयोजित संस्कृत संभाषण शिबिराचं नुकतंच समारोप करण्यात आला.
संस्कृत भारती सोलापूर व वेदविद्या बालसंस्कार वर्ग यांच्या संयुक्त विद्यमानं संस्कृत संभाषण शिबिर वर्गाचं आयोजन केलं गेलं होतं. या शिबिर वर्गाचा समारोह नुकताच संपन्न झाला. या संभाषण वर्गात शिशु वर्गापासून ते नववीपर्यंत शिकणारी मुलं सहभागी होती. केवळ दहा दिवसामध्ये संस्कृत बोलायला शिकून समारोह कार्यक्रमामध्ये संस्कृतमधून स्वपरिचय विद्यार्थ्यांनी करून दिला.
शिशुवर्गे पठामि. हरि ओम, मम नाम साक्षी, अहं पञ्चमी कक्षायां पठामि. हरि ओम, मम नाम स्नेहल शिवराज चव्हाण, सप्तमी कक्षायां पठामि. हरि ओम, मम नाम सई, अहं चतुर्थी कक्षायां पठामि.
हरि ओम्, मम नाम श्रावणी, अहम् अष्टमी कक्षायां पठामि. मम नाम स्वरा, अहम् अष्टमी कक्षायां पठामि.
सई अतुल अदलिंगे, अहं चतुर्थी कक्षायां पठामि. मम गृहे षट् जनाः सन्ति. मम पिता, तस्य नाम अतुल्, सः अभियन्ता अस्ति.
नवमी कक्षायां पठामि. मम गृहे पञ्च जनाः सन्ति. मम माता, तस्य नाम रश्मि.
या समारोह कार्यक्रमाच्या अध्यक्षा म्हणून महेश इंग्लिश मीडियम शाळेतील संस्कृत शिक्षिका तेजश्री पगडीमल या उपस्थित राहून या भाषेचं त्यांनी महत्त्व पटवून सांगितलं. सिद्धेश्वर कन्या प्रशालेतील संस्कृत शिक्षिका अश्विनी कुलकर्णी यांनी देखील संस्कृत भाषा ही अनेक क्षेत्रामध्ये उपयोगी आहे असं त्या म्हणाल्या. या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन आणि आभार प्रदर्शन अभियंता सायली मंत्री यांनी केलं.